नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि दुपारचा टाइम आहे, दुपारचे 1:30 वाजले ते 1-1:30. आणि वातावरण तरी पण बघा बाहेर तुम्हाला दिसत असेल, खूप पावसाचं असं सकाळचे 9 वाजल्यासारखं वातावरण झालेलं आहे. पाऊस रात्रीपासून पाऊस येतोय, तर तो काय अजून थांबलाच नाही. कपड्यांचं तर काय सांगायलाच नको, मशीनला पण टाकू वाटत नाही, धुवू पण वाटत नाही. आणि इतके दिवस ब्लॉग आले नाही तर काय मला ना टाइमच नाही मिळाला, असं जास्त बिझी पण नाही. पप्पांच्या इकडे पण आहे ना घराचं काम चालू केलंय. आपलं जसं पार्टिशन केलेलं आहे ना, 3 room, hall, kitchen, bedroom, porch, तसं पप्पांच्या इकडे पण सध्या चालू केलेलं आहे का काम. तर मग तिकडे पण जा, इकडे पण या, घरचं पण, तृषाचं स्कूल, टिफिन, स्टडी, आणि त्याच्यात ही पावसाची अशी चिकचिक, ही बाकीची कामं वाढलेली असतात. त्याच्यामुळं असं मोबाईल एडिटिंग हे याच्याकडं जास्त लक्षच नाही दिलं मी. पण आता आहे निवांत, म्हटलं आता जमेल तसे ब्लॉग शूट करावे. पण तुमच्या सगळ्यांचे खरंच खूप कमेंट होत्या की का नाही ब्लॉग येत, कोणी आजारी आहे का, तृषा व्यवस्थित आहे ना, काय झालेत का प्रॉब्लेम, ब्लॉग का नाही येत, मिनी ब्लॉग का होईना तुम्ही पोस्ट करत जा. मग एडिटिंगलाच टाइम भेटत नाही, मिनी ब्लॉग काय पोस्ट करणार. तरी मी ट्राय केलंय. काल आपला एक ब्लॉग पोस्ट झाला आणि आता शूट करते मी हा ब्लॉग. सकाळी पावसाचा पाऊस येतोयच अजूनही, त्यामुळे सगळी ओलं ओलं झालेलं आहे. झाडं पण छान फुटलेत बरं का, कारण पावसामुळे सगळ्यांना पाणी वगैरे भेटतं, त्याच्यामुळे छान झाडं फुटलेले आहेत. लाईट गेलेली, लाईट नाहीये. आरव आला होता सकाळीच, त्यांना आता मी फ्रूट दिलेत कापून. इथं डाळिंब दिलं होतं, पेरू दिलं होतं, ड्रॅगन होतं. तृषाची आंघोळ वगैरे झाली, हेअर वॉश आज केलं नाही तिचं, हेअरला ते ऑइल लावलेलं आहे तिच्या हेअरला, कारण थंड आहे वातावरण, म्हटलं नको केस वगैरे सुकवायला. आणि कपड्यांचं तर काय, कपडे वाळतच नाही आहेत या वातावरणात. कपडे इथे होते, आता बेडशीट वगैरे धुवून टाकले मी, त्याच्यामुळे ते बेडशीट टाकलं स्टँडवर आणि कपडे मग आता इथे काढून टाकलेत. पोरांचं पुढं कार्टून बघायचं काम चालले. माझ्या घरातले सगळे काम आवरलेले आहेत. आता इथे मी ना आज बनवली होती तुरीची भाजी. आमचे जेवण पण झालेत, भांडे थोडेसे घासायचे बाकी आहेत. आणि कोथिंबीर वड्या बनवल्या होत्या, ह्या थोड्याशा तळल्या होत्या, त्या आहेत तशा. आणि याच्यात आहेत काही, या फ्रीजमध्ये देते ठेवून. खिडकी वगैरे पॅक होती, मस्त वाटतं बरं का. इथे मागे पण आहे ना मुगी वगैरे लावलेली आहे आपली, पुढे हुलगा मुगी, एकदम छान हिरवं हिरवं झालेलं आहे सगळीकडे. 2-3 भांडेत घासायचे आता जेवणाचे, ते घेते घासून. शिरूरला गेलतो तर तृषासाठी ना सगळ्या प्रकारचे फ्रुट्स आणले होते. मोसंबी आहे, पेरू आहे, डाळिंब आहे, ड्रॅगन आहे, किवी आहे, बनाना. आता सध्या म्हटलं नको, या वातावरणात जर झाली सर्दी कफ झाला तर काय करणार, त्यामुळे तिला बनाना थोडा जास्त थोडाच कमी केलाय मी. भांडे वगैरे झाले घासून, चहा ठेवते जरा.
तृषाला आता काही झोपवणार नाहीये आता, कारण 2 वाजले, 2 वाजून गेले असणार आहे कदाचित. आणि मग आता झोप खेळते आरव पण काय झोपणार नाहीये. मग दुपारी झोपली नाही ना की रात्री जर आता दिवसात 10 लवकर झोपते, मग सकाळी परत मॉर्निंगला स्कूल वगैरे, त्यासाठी त्रास देत नाही, लगेच उठती असं काहीसं. म्हटलं जाऊ दे, खेळती तर खेळू द्यावं, नको तिला झोपवायला. मी माझ्यासाठी छान कॉफी ठेवतीये, कारण दुपारचं वातावरण आहे तरी पण असं वाटतंय की सकाळचे 9, 9:30, 10 असं वाजले. एकदम मस्त फ्रेश वातावरण आहे आणि आपल्या किचनच्या खिडकीतनं तर पूर्ण छान दिसतं पाऊस, हिरवी हिरवीगार झाडं, वारं वारं, हवा वगैरे त्या सगळ्या गोष्टी. आणि आता आज संडे, अमावस्या पण आहे ना आज. आज संडे आणि उद्या आहे श्रावण, उद्यापासून श्रावण स्टार्ट आहे. श्रावण सोमवार पहिल्यांदा, पहिला श्रावण सोमवार. तर मिलनला म्हटलंय मी की आपण आहे ना आज पहाटे, म्हणजे सोमवारची पहाटे आपण आहे ना शंकराला जाऊयात, आपल्या गावातलं कारेश्वराचं मंदिर. मी माझ्या बड्डेच्या ब्लॉगमध्ये दाखवलेले आहे तुम्हाला ते मंदिर वगैरे. म्हटलं आपण पहाटेच जाऊयात, कारण इतकी भयानक गर्दी होती ना सोमवारची. पहाटे गेलं मस्त, 4 सोमवार पहाटे उठलं तर काही बिघडत नाही. 4 वाजता उठायचं, आंघोळ वगैरे करून मस्त पैकी शंकराला जायचं, तांदूळ वगैरे बेलपत्र ते सगळ्या गोष्टी व्हायच्या. 4 वाजता आज अमावस्या संपणार आहे वाटतं, मी कॅलेंडर नाही बघितलं. त्याच्यानंतर म्हटलं नानीच्या इथे खूप मोठं बेल झाड आहे, बेलाचं झाड आहे, त्याचे बेलपत्र आणून ठेवावेत असं, म्हणजे पहाटे जायला मग काही त्रास नको. पहाटे कुठे एवढं अंधाराचं जाऊन तोडणार वगैरे. तर मग चाललंय की पहाटेच जायचं. तृषाला नाही नेणार एवढं सकाळी, कुठे तिला उठणार, परत तिचं स्कूल 6 वाजता, तिला ते उठून वगैरे आवरून जायलाच लागतं. तर मग ऋषिकेशला बोलवणार आहे मी इथे, आम्ही गेल्यावरती मंदिरात म्हणणार आहे तू इथे ये, आणि मग जाताना मग त्याचंही दर्शन होईल. 4 सोमवार काही बिघडत नाही लवकर उठल्याने, असं काहीच नियोजन चाललंय. बघू आता काय होतंय. जर गेलोच पहाटे उठून शंकराच्या मंदिरात तर ते तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसणारच आहे, तुम्हालाही छान दर्शन होणारच आहे. छान कॉफी बनवली. आणि पप्पांकडे गेले ना, पप्पांचं काम वगैरे काय कसं ठरवलंय ना, ठरलंय ना, ते पण मी तुमच्याशी शेअर करेन. छान दिसते. पावसाचं वातावरण आहे, पाऊस तर आत्ताशी थांबलाय तरी पण थोडा थोडा येतोय. इथं तर डबकच साठलंय पाण्याचं. आणि तृषाचं श्रावणचं फोटोशूटच केलं नव्हतं, कारण करायला टाइमच भेटला नाही, पाऊसच चालू पाऊसच चालू. आज एकतर हे वॉश पण नव्हतं केलं आम्ही, त्यातली त्यात थोडासा पाऊस थांबलाय. तर हा आधीचा तृषाचा ड्रेस आहे वैष्णवीच्या लग्नातला, तो तिला घातलेला आहे. असं छानसं पार्वतीचं साधं सिंपल लुक केलेलं आहे. एक पार्वतीचं आपण कस्टमाइज करून घेतलेलं आहे, पण आता ते कधी येते काय ते त्याच्यावरती डिपेंड आहे. आल्यावरती त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेलच. व्हिडिओ झाला आता छान काढून, फोटोज झालेले आहेत काढून, तात्पुरते आपले उद्या पोस्ट करण्यासाठी काढलेले आहेत 1-2 फोटोज व्हिडिओज.
आणि त्या पाण्यामध्ये पण खेळायचं आहे.
खेळायचंय पाण्यामध्ये का? चला मग आता घरी. पाऊस थांबलेला आहे पण बुरबुर थोडीशी चालू आहे बरं का. ह्याच्यात तुम्हाला असं थेंब थेंब पडताना दिसत असतील. चलो म्हटलं जाऊ दे, ड्रेस आपण ड्रायक्लिनला टाकू, कारण पाऊस चिकचिक आहे तर ते भिजणार वगैरे ते साहजिक आहे. हे पकड ओढणी अशी. हे गंगावन वगैरे ते सगळं आपण घेतलेलं. काय पाण्यात कुठे खेळते आता? चला कपडे चेंज करू. चला कपडे चेंज करून ते स्वच्छ झाले. ये ना पुढे, ये ये. आता इथे हे सगळं चेंज करते मी आणि मग दुसरे कपडे घालते. पोरांना वाटते की डबक्यात खेळावं, पण पाणी किती घाण येते, हो की नाही? आता तृषाचे कपडे चेंज केले घरात आल्यावरती आणि तिला म्हटलं आता ते वॉश करून घे सगळं. राडा अजून पडलेला आहे हा. एक फोटोशूटच्या मागं ना खूप कष्ट असतात, पण आता हे साधं सिंपल केलेलं आहे थोडक्यात. उद्या सोमवार आहे, इतके दिवस फोटोशूटच झालं नाही. म्हटलं आपल्या तात्पुरतं पोस्टसाठी केलं तिचं छानसं असं फोटोशूट. ऑर्डर केलेला ड्रेस जेव्हा येईल ना, कस्टमाइज करून घेतलेला आहे, तेव्हा आपण छानसं फोटोशूट करू एखादा परत सोमवारसाठी. तर आता हा राडा मी आवरून घेते. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता वाजलेले 5:30. वातावरण तर बघा कसं आहे, अजूनही पाऊस येतोच थोडा थोडा. आणि सकाळी देवपूजा करणं झाली नाही आणि अमावस्या पण होती. अमावस्या संपली आता 4:41ला आणि आता 5:30 वाजलेले. देवघर रिकामं केलेले आहे मी, सगळं धुवून पुसून करून घेते. उद्या तर श्रावण सोमवार आहे पहिला, उद्या सकाळी तर देवपूजा होईल नेहमीप्रमाणे. पण म्हटलं आज आपण हे सगळं पितांबरीने वगैरे घासून घेते, देव फ्रेश होते. बादली भरायला लावली आहे, फरची वगैरे पण पुन्हा नेहमीसारखी रोजसारखी क्लीन करायची आहे मला. थंडी खूप आहे, असं पाण्यातलं काहीच करू वाटत नाही. तर आता देवपूजा मी हे देव वगैरे ना पितांबरीने आधी घासून घेते. जमणार घासतीये मी. तर याच्या अशा ह्याच्यात आहे ना मी पितांबरी आणि लिंबू पिळून घेतले. अर्ध लिंबू होतं, अर्ध लिंबू असं पिळून घेतलं याच्यात मी आणि चकाचक असे घासलेले आहेत मी देव. काय चालले लुडबुड? जा खेळ तू.
स्वामी बाबा दे मला दोन.
छोमी बाबा धुवून काय खेळायला नसतात छोमी बाबा.
दोन दे स्वामी बाबा.
विठ्ठलाची काळी मूर्ती आहे ना, इतकी छान दिसते ना, त्याच्यावरून ते पाणी वगैरे व्हिडिओ तरी वेगळी दिसते पण प्रत्यक्षात एकदम मस्त वाटतंय. देवपूजा झाली आहे माझी, स्वच्छ देव वगैरे घासून देवघर क्लीन करून सगळं झालंय. आणि आज दीप अमावस्या पण आहे ना, सगळ्यांना माहितच असेल. त्याच्यामुळे म्हटलं या निरांजनी ज्या आहेत ते समया त्या पण स्वच्छ घासाव्यात आणि काही पंत्या आहेत त्या पंत्या पण स्वच्छ धुवून घेते आणि कणकेचे दिवे बनवते. पीठ मळते थोडंसं ताजं ताजं आणि त्याचे ना थोडेसे कणकेचे दिवे बनवते. तृषाला वगैरे पण ओवाळता येईल, लहान मुलांना ओवाळतात शक्यतो. त्याच्यामुळे म्हटलं आधी हे घासून वगैरे स्वच्छ ठेवू. मिलनला भाऊ म्हटलंय की येताना फुलं घेऊन या पूजेसाठी थोडं. आपल्या इथे बाहेर होते झेंडूचे झाड वगैरे, पण ते झेंडूचे झाड वगैरे सगळं ते साप विंचू हे प्रकार निघतात तिथं, त्याच्यामुळं <clears throat> काढून टाकले, तोडून टाकले.
तर आता हे समया वगैरे मी ह्या दोन समया क्लीन करून घेते आपल्या.
काय आहे? हे काय आहे?
अरे कणकेचे दिवे म्हणतात त्याला. हे सगळं घासून वगैरे झालं छान. पीठ कणिक मळली मी, म्हणजे म्हटलं संध्याकाळच्याला पण होईल. आणि मग हे दिवे पण बनवता येतील. खेळा खेळा.
मामाकडे जायचं.
घरी जायचं, मामाला फोन करते मग. हा. आता कंटाळायला वाटतं, आता घरी जायचं. दिवसभर झालं ना, आता संध्याकाळ झाली.
मम्मी, मला पण यायचंय.
तुला पण जायचं नाही, बप्पा करायचाय बाबू. हे बघ मी बनवतीये हे दिवे. बप्पा करायचा, छान रेडी व्हायचं. आता मी कणकेचे दिवे बनवून घेतले, जमत नाहीये मला पण हाय तसं बनवतीये.
रेडी कशाला व्हायचं अम्मा? रेडी.
फ्रेश व्हायचं ना, तोंड हात पाय धुवायचे.
हा.
बप्पा पूजा करायला. हो. <laughs> पाय भरतील त्याचे. नक्की शूज आहेत का गाडीत बघा आधी चेक करा. आरवला सोडायला चाललेत आता मिलन. वैतागला तो भरपूर. पेरू हातात तसाच आहे, तसेच चाललेत पेरू घेऊन. आणि तृषाचा रडायचा आवाज येत असेल, तिला पण जायचं होतं पण काय आता पावसा पाण्याचं थंडीचं वगैरे कुठं तिकडं पाठवू, त्याच्यामुळे तिला म्हटलंय नको, त्याच्यामुळे तिला जास्त रडायला येते आता. रडायला येते लई. ओ, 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 ओ. बघ सगळे म्हणतील तृषा किती बॅड आहे, कशी रडती असं म्हणतील. तू गुड गर्ल आहे की नाही? बरी तर बस. आपण तुला ओट्स बनवू आता. हा का बरं नाही, ओट्स बनवू ना छान.
नाही.
अवतार बघ, अजून फ्रेश व्हायचंय. मागचं देवाचं सगळं झालं, दिवे वगैरे मांडून ठेवले ते तिथं पूजा करायला. आता हिचं आधी खायचं प्यायचं बघते मी. आणि एका दिवसभर झोपलेली नाही आज, त्याच्यामुळं चिडचिड चिडचिड चिडचिड. कच कच. हा, आम्ही ओके झालेलो आहे, रडणं बिडणं आम्ही बंद केलंय सगळं. पाणी दिलंय, स्ट्रॉ आहे तिच्यासाठी मी ऑर्डर केले होते, 4 पीस आले होते. इथे आहेत बाकीचे 4, 3 इथे आहेत आणि हे एक तिच्याकडे. आणि ते ओट्सची खीर आता रेडी होतीये थंड होऊन, मग तिला चारते. मग आपण डायरेक्ट आता देवपूजेच्या टायमिंगला भेटू. <laughs>
अ आ आ आ
अ, आ, आ, आ.
अ आ.
स्टडीला बसवली होती तोपर्यंत माझी फरशी पुसून झाली आहे. बघा तिथं थोडीशी ओली ओली दिसत असेल, आत्ताच पुसून झाली. इकडचं झालं तिचं काम. हे आपलं प्रॅक्टिस बुक आहे घरची, बरंच काढलेलं आहे तसं तिने, ए पर्यंत झालेलं आहे कम्प्लीट. आणि हे मधले पेज राहिले होते ते म्हटलं कर आपलं मूड असेल तर. बरं ठीक आहे, जाऊ दे मग. आता देवपूजा करून घेऊ.
अरे
चावी द्या, चावी द्या त्याला.
मला मला
एक रिकामी बॉटल असेल तर काढून आणा पाण्याची.
मला.
बरं, तुम्ही दोघी निघा हा.
चला बाप्पा करायचंय आता. फ्रेश व्हा मिलन.
मी फ्रेश होऊन आला.
थांब, तसा बाप्पा नाही, ते दिवे लावायचे सगळे.
किती गोठवलं.
नको ना, पीठ नकोच घेऊ ठेवलं तू.
येडी पोरगी, हे ऑइल द्या ओतून आधी, मला नाही येते ओतता, सांडेल ते बॉटल नाही तर. या सॉंग वर जरा हे आधी बॉटल मध्ये होता मोठं वालं लावायचं ना ते सॉंग तेवढं.
काय?
हा सोडले देवासाठी बॉटल भरून. मोठं सॉंग लावायचं नाही, हे छोटं तेवढं ते रीलच असेल.
ते लावू नको, जय हनुमान.
<laughs>
एक मिनिट.
ना मामी ते लावा ना.
काय?
नाही, जय हनुमान लाव ना.
जय हनुमान.
जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान.
हम्म हम्म. बाहेर नव्हता सांडून मला तर लय भीती वाटते. बॉटल पकडू का मी? फुलं नाही आणली ना तुम्ही? आता सगळे दिव्यांना वगैरे तेल घालून घेत आहेत मिलन. मी पण काही दिव्यांना तेल घातले आणि आता दीपपूजन आणि शुभंकरोती दोन्ही सोबत आपली देवाची पूजा वगैरे तिघ जण मिळून मस्तपैकी करून घेऊ. संध्याकाळी पुढं तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडंसं म्युझिक ऐकायला येत असेल, कारण सॉन्ग लावले आहेत मिलननी, म्हटले मंत्र चालू ठेवायचे मोठ्या आवाजात, त्यामुळे ते लावलेले आहेत. खूप छान वाटतंय बरं का, इतकं प्रसन्न वाटतंय ना. बाहेर पावसाचं वातावरण, रिमझिम पडणारा पाऊस, घरामध्ये लागलेले थोडे थोडे सॉन्ग आणि दिवाबत्ती, दिवाबत्तीचा टाइम, तिघ जण मिळून मस्त दिवाबत्ती करतो. एकदम छान, म्हणजे याच्यासारखा गोड अनुभव आणि सुखद अनुभव कोणता नसणार आहे माझ्यासाठी, कारण आणखी हॅप्पी राहायला अजून दुसरं काय लागतं, तर ह्याच सगळ्या गोष्टी यांमध्येच आपण सुख मानायचं असतं, आनंद मानायचा असतं. जेवढं आपल्याकडनं करता येईल, पॉझिटिव्हिटी तयार करता येईल तेवढं करायचं घरामध्ये. तर आता छान दिवाबत्ती करून घेऊ. तृषाची लुडबुड लुडबुड मध्ये मध्ये असतीच. बस पाहिजे इथं, बस इथं, पुढं सरकून बस.
एक पटा तू, एक पीस मम्मा एक पिठाचा चार कुठे
काय
लावून दे मला.
लाव तर धर ना.
ती दिवा विझून टाकल.
छानपैकी पूजा झाली, शुभम करोती बोलली आम्ही तिघांनी मिळून मस्तपैकी. परशु पण आला होता, परशु पण बसला मग मस्तपैकी हात जोडून आणि छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तर असा काही आजचा ब्लॉग होता जो आपण हॅप्पी हॅप्पी तेच एंड करू. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि प्रत्येकानेच केले असणार आहे घरी दिव्यांची पूजा, दीपपूजा. आणि मुलांना पण ओवाळतात कणकेचे दिवे करून, लहान मुलांना ओवाळतात. म्हणजे तृषा झाल्यापासून ना मी ओवाळते बरं का तिला कणकेचे दिवे करून. तर त्यासाठी तिला आज आम्ही दोघांनी पण ओवाळून घेतलं, छान आरती दिली, मी पण आरती घेतली. असं काही आजचा दिवस छान हॅप्पी हॅप्पी पार पडला. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटत उद्या. बाय.
हे नाव.
कोणाला पण कन्फ्युज झाली.
खाली.
कुठे?